तर आज इथे आपण कच्च्या कैरीचं सरबत कसं करायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतली आहे. तर आता आपल्याला ही साळून घ्यायची. तर इथे आपली कैरी साळून झाली आहे. आता ही कट करून घ्यायची. तर ह्या सर्व फोडी यामध्ये टाकून घ्यायच्या. पुदिन्याची पाने, एक मिरची, दोन मोठे चमचे साखर, थोडंसं काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरा पावडर. आता यात थोडं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. तर इथे हे छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता हे गाळून घ्यायचं. तर इथे हे छान असं गाळून झालेलं आहे. आता यात थंड पाणी टाकायचं. तर इथे मी दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर आता आपला सरबत तयार आहे. आता आपण सर्व करूया. आता ग्लासमध्ये बर्फाच्या वड्या टाकून घ्यायच्या आणि आता आपला हा कैरीचा तयार सरबत यामध्ये ओतायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ते झालं तयार कच्च्या कैरीचा थंडगार सरबत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा कच्च्या कैरीचा सरबत नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा.